प्रेक्षको, आपल्या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी काही लोक सातत्याने प्रयत्न करत असतात. म्हणजे खरं तर लोकप्रतिनिधींना जे जमणार नाही ते ही लोक करून दाखवत असतात. असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे विनीत मुकणे, जे उच्च शिक्षित आहेत. म्हणजे त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंग केलेलं आहे, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर ते आहेत, ऑटोमेशन इंजिनिअरिंग केलेलं आहे, पायलट आहेत आणि शासनाच्या विविध कमिट्यांवरती काम करत आहेत. विशेष म्हणजे सरकारमध्ये अनेक मंत्र्यांशी त्यांचे अत्यंत चांगल्या प्रकारचे संबंध आहेत आणि म्हणूनच जव्हार सारख्या ग्रामीण भागात राहून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ते चांगल्या प्रकारे झटताना दिसत आहे आणि म्हणूनच आज त्यांना MASHAL स्टुडिओमध्ये आम्ही आमंत्रित केलेला आहे. आज त्यांना आम्ही पहिल्या भागात पहिला प्रश्न विचारला होता, आता मी दुसरा प्रश्न त्यांना विचारतोय, तो म्हणजे रेल्वे संदर्भात. विनीतजी, आमचे मित्र होते खासदार चिंतामण वनगा साहेब, त्यांनी डहाणू नाशिक रेल्वे या संदर्भात खूप प्रयत्न केले. त्याच्या आधी कालतरंगचे आमचे संपादक दयानंद मुकणे यांनी सुद्धा अगदी कालतरंगच्या प्रत्येक पेजवर नेहमी त्यांचा अंक निघाला का त्याच्यावरती डहाणू नाशिक रेल्वे असायची. मात्र ते काही आमचं स्वप्न अजूनपर्यंत पूर्ण झालेलं नाही. तुमचे केंद्रातील मंत्र्यांशी, राज्यातील मंत्र्यांशी घरोब्याचे संबंध आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांचे तुम्ही खासमखास आहात. आम्हाला हे रेल्वेचं स्वप्न कधी पूर्ण करता येईल?
जव्हार, आपला जव्हार तालुक्यातील आपण डहाणू, जव्हार, मोखाडा आणि नाशिक हा रेल्वे मार्ग सातत्याने मागणी होत होती. त्यासाठी तत्कालीन खासदार श्री चिंतामणजी वनगा साहेब, त्यानंतर आमचे काका दयानंदजी मुकणे साहेब यांनी वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा केला, पण त्याला काही अंशी यश येताना दिसलं नाही. हे जेव्हा यश येताना दिसलं नाही हे जेव्हा मला समजलं तेव्हा मी त्या सर्व याचा अभ्यास केल्यानंतर मला हे एक लक्षात आलं का 167 किलोमीटरचा हा जो मार्ग आहे तो तोट्यात असल्यामुळे रेल्वे बोर्डाची त्याला मान्यता मिळत नाही. त्याचं दोनदा सर्वेक्षण सुद्धा झालं, पण त्या सर्वेक्षणात हा मार्ग तोट्यात आहे म्हणून ती फाईल बंद करण्यात आली. त्यानंतर आम्ही हा रेल्वे मार्ग कशा पद्धतीने होईल म्हणून आता नुकत्याच या आधुनिक जगात खूप सारे गुगल मॅप्स असू दे किंवा खूप सारे मॅप्स आहेत. माझे मित्र प्रमोद पवार किंवा संदीपजी बाना हे आर्मी आणि याच्यात असल्यामुळे त्यांनी असे सर्वेक्षण खूप अनुभव असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं का दादा हा रेल्वे मार्ग आपला होऊ शकत नाही, पण जर आपण उमरोळी, विक्रमगड, जव्हार, मोखाडा, खोडाळा आणि इगतपुरी हा 96 किलोमीटरचा मार्ग जर आपण जोडू शकलो तर आपल्याला नाशिकपासून ते वेस्टर्न म्हणजे ईस्टर्न टू वेस्टर्न जोडणारा सर्वात महत्त्वाचा प्रकल्प आपल्याला हाती घेता येईल. आणि त्याच्या खर्चाच्या संदर्भात जर हा रेल्वे मार्ग तोट्यात आहे तर आपल्याकडे आजही खूप स्थलांतरित होतं, आजही आदिवासी भागातले लोक खूप स्थलांतरित होतं. जर हे स्थलांतर आपल्याला थांबवायचं असेल तर या रेल्वे मार्गाचं दोन याच्यामध्ये विभाजन केलं पाहिजे आणि त्याच्यात एक कुशल काम आणि एक अकुशल काम अशा दोन कामांमध्ये त्याचं विभाजन केलं आणि अकुशल काम हे रोजगार हमी मनरेगा यासारख्या योजनेतून आपण त्याचा रेल्वे ट्रॅकचं काम करू शकलो. त्याच्यात आपल्याला दोन फायदे होऊ शकतात. एक, आपल्या भागातलं स्थलांतर थांबेल. दुसरं, आपल्या भागात रेल्वेसाठी येणाऱ्या नियोजन आत्तापासून जर केलं तर येत्या 5-7 वर्षात रेल्वे त्या भागात येईल आणि ही आपल्या पूर्ण प्रगतीची नांदी असेल, जी पालघरपासून ते आपल्या इगतपुरीपर्यंत जोडली जाईल आणि तिथून आपल्याला धुळे, जळगाव किंवा दिल्लीपर्यंत, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश इकडून जे निर्यात होणारे काही सामान असेल किंवा पालघरचा भाजीपाला असेल हा आपल्याला तिकडे पाठवता येईल. आणि पालघरमधलं चिकू व्यवसाय असेल किंवा जव्हारमध्ये काय असेल फळ बाग, तर काजूचा व्यवसाय असेल, हे आपल्याला तिथपर्यंत पोहोचवता येईल. यासाठी आपल्याला हा जो 96 किलोमीटरचा नवीन रेल्वे मार्ग आहे हा अत्यंत फायदेशीर रेल्वे मार्ग आहे आणि त्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी माझी 2 वेळा या संबंधित चर्चा झालेली आहे. साहेबांनी यांना हिरवा कंदील दिला आहे आणि साहेबांनी अश्विनी वैष्णव साहेबांना, रेल्वे मंत्री आहेत, त्यांना 2 वेळा पत्रव्यवहार केला आहे. खासदार साहेबांनी आणि आम्ही 2 वेळा दिल्लीत रेल्वे मंत्र्यांशी जाऊन बोलणं केलंय आणि त्या बोलण्यामध्ये त्यांनी सांगितलं का हा रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण करण्यासाठी आम्ही यावेळेसच पैसे देण्याची व्यवस्था करतो, या रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण करतो आणि या सर्वेक्षणामधून जर आपल्याला हा मार्ग कुशल आणि अकुशल भागात जर विभागला गेला तर राज्य सरकारचे काही पैसे, केंद्र सरकारचे काही पैसे, यातून आपण योग्य तो तोडगा काढून हा मार्ग लवकरच आपण घोषित कसा करता येईल याच्याकडे आपण वाटचाल करू. माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं हे स्वप्न आहे की गावातल्या माणूस हा शहरांशी जोडला पाहिजे. त्या स्वप्नाप्रमाणे आपण गावातला माणूस जर शहराशी जोडलं तर इथलं असलेलं दारिद्र्य, कुपोषण, त्यानंतर इथे असलेली बेरोजगारी, स्थलांतरण ह्या सर्व प्रश्नावर कायमचा तोडगा निघेल आणि हा भाग 10 वर्षात खूप विकसित होईल आणि या भागाचा खूप विकास होईल. त्याच्यामुळे आपण या भागासाठी आता प्रयत्न जर नाही केले तर येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळे आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे की येत्या 1-2 वर्षात ह्या रेल्वे मार्ग मंजूर करून हा रेल्वे मार्ग अस्तित्वात येण्यासाठी पुढची कारवाई झाली पाहिजे. यासाठी खासदार राजेंद्रजी गावित, या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना देखील खासदार साहेबांनी वारंवार भेट घेऊन आग्रह केलाय आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं हे स्वप्न आहे का इथलं स्थलांतरण, बेरोजगारी हे थांबलं पाहिजे आणि 100% या भागाचा विकास झाला पाहिजे. याचप्रमाणे या भागामध्ये जर आपण हर्बल MIDC, जे उत्तरांचल किंवा या ठिकाणी जे जंगल असतात त्या जंगलापासून वनस्पती बनवल्या जातात आणि त्या वनस्पतीचे पेटंट रजिस्टर केलं जातं आणि ते पेटंट या रेल्वेच्या माध्यमातून जर आपण त्या गरीब आदिवासी लोकांचे जे वैद्य बोलले जातात त्यांचं जर पेटंट रजिस्टर केलं आणि हर्बल सारखी आपण MIDC तयार केली तर या भागामध्ये मध आहे, औषधी वनस्पती आहे, यांचं पेटंट रजिस्टर होऊन एक नवीन आयुर्वेदिक MIDC निर्माण होईल आणि या भागाचा झपाट्याने विकास होईल.
म्हणजे उमरोळी विक्रमगड ते इगतपुरी हा जो रेल्वे मार्ग आहे तो खऱ्या अर्थाने असतो ती?
हो, हा रेल्वे मार्ग खऱ्या
तुम्हाला याच्यासाठी विचारतोय की ही स्वप्न पाहणार आहे, चिंतामण वनगाही राहिले नाही, दयानंद मुकणेही राहिले नाही आणि अनेक पिढ्या बर्बाद झाल्या, पण आतापर्यंत आम्हाला रेल्वेचं फक्त स्वप्न दिसले.
दयानंदजी मुकणे साहेब असू दे किंवा खासदार वनगा साहेब असू दे, हे त्यावेळीस आपल्याला GPS system असू दे किंवा गुगल मॅप्स असू दे किंवा सॅटेलाइट मॅप्स असू दे, हे त्यावेळेस मुबलक प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे रेल्वे मंत्र्यांच्या रेल्वेसाठी रेल्वे सर्वेक्षणासाठी मागणी केल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. पण आज पर्यायाने या 20व्या शतकामध्ये आपण खूप साऱ्या डेव्हलपमेंट बघतोय. गुगल मॅप्स असू दे किंवा सॅटेलाइट मॅप्स असू दे, ह्याच्यामुळे सर्वेक्षणासाठी लागणारी जी मशिनरी आहे किंवा सर्वेक्षणासाठी लागणारं टोटल स्टेशन जे सर्वेसाठी खास बनवलं जातं त्याच्याहून अद्ययावत मशिनरी या देशामध्ये विकसित झाला. त्याच्यामुळे या 20व्या शतकात हे होणं शक्य आहे.
प्रेक्षक, विनीत मुकणे हे जेव्हा म्हणतात त्यावेळेस ते खरं मानायला आणि विश्वास ठेवायला हरकत नाही. त्याचं कारण असं आहे की ते मंत्रिमंडळातील अनेक सहकाऱ्यांशी जवळचे संबंध ठेवून आहे आणि त्यांच्याकडनं शब्द घेऊनच ते कॅमेऱ्यासमोर बोलत असतील. आपण अपेक्षा करूया की उमरोळी म्हणजे पालघर जिल्ह्यातलं, पालघर तालुक्यातलं जे उमरोळी स्टेशन आहे त्या उमरोळीपासनं विक्रमगड आणि थेट इगतपुरीपर्यंत जर हा रेल्वे मार्ग झाला तर नक्कीच आपल्या भागातील विकासाला चालना मिळेल.